पुणे शहरातील बिबवेवाडी हद्दीमध्ये दहशत पसरवून गंभीर जखमी करणाऱ्या आरोपींची त्याच परिसरात पोलिसांनी वरात काढली. त्यावेळी पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक करत नागरिकांनी पोलिसांचं अभिनंदन केलंय. अधिक माहिती अशी की बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 94/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 118(2), 309(6), 352, 115(2), 3, 5, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट 3(7), भारतीय हत्यारा कलम 425, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 37(1) सह 135 मधील फिर्यादी अशोक प्रकाश देवडा, वयवर्ष 27, धंदा व्यवसाय, सिटी सर्वे नंबर 648/7, त्रिमूर्ती नगर, न्यू पद्मावती नगर, म्हसोबा मंदिर शेजारी, अप्पर बिबवेवाडी, पुणे यांना आरोपी प्रकाश सिद्धाप्पा सोनकांबळे, वयवर्ष 20, राहणार पद्मावती नगर, बिबवेवाडी, पुणे, अहमद शब्बीर शेख, वयवर्ष 20, राहणार पर्वती पायथा, दत्तवाडी, पुणे यांनी काहीही एक कारण नसताना फिर्यादी यांना अप्पर डेपोजवळ भूतबंगला रोड, बिबवेवाडी, पुणे इथं फिर्यादी यांच्या डोक्यात दगडानं व हातावर धारदार शस्त्रानं वार करून गंभीर जखमी केले. शस्त्र हवेत फिरवून दहशत माजवून निघून गेल्यानं वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.